तेच पाहिजे का? नाही नाही, तोच पाहिजे का? तू ऐकून घे का माझा? हां, चहा घेतला का? कशा पद्धतीने घडलं, कोण आहे करणारा आणि या संदर्भात तुम्ही तक्रार दाखल केली होती का, काय नेमकं झालं सविस्तर?
तक्रार दाखल केली होती एकोणवीस जून दोन हजार तेवीसला आणि एकोणवीस आठ दोन हजार तेवीसला हायकोर्टमधून त्यांनी जामीन मिळवून घेतला. आरोपी तुषार संतोष कोकणे आहे. त्याने मला लग्नाचे आमिष दाखवून माझ्या मला खोटं बोलून बाहेर नेऊन माझ्यावर शारीरिक संबंध केले, जबरदस्तीने त्याने अत्याचार केला माझ्यावर. आणि मी एफ आय आर दाखल करत होते तर त्यावेळेस त्याला दु त्याला त्याच्या चुलत्यांनी फरार करून ठेवलं. माझा संबंध ह्या आरोपीशी होता, मग त्याला फरार ठेवायची गरज नव्हती, पोलिसांनी त्याला बोलवलं होतं. मग माझा आरोपी हा तुषार कोकणे आहे तर चुलत्याला यायचा काय संबंध होता? चुलता आला, वरून राजकीय लोकांना घेऊन आला आणि त्याच्या नातेवाईकांना घेऊन आला. मला नाही नाही ते शिव्या दिल्या. पोलिसांनी ते रेकॉर्ड वगैरे घेतले का त्या लोकांचे की तिथं होते म्हणून? आणि सेशन कोर्टमध्ये पहिल्या हेअरिंगपासून मला दूर ठेवलं, ते पण खो खोटं बोलून. मी सुप्रीम मी सेशन कोर्टमध्ये स्वतःची बाजू स्वतः मांडली, मग मी हायकोर्टमध्ये का जाऊ शकले नसते? आणि प्रत्येक तारखेला हजर राहिलेले मी हायकोर्टमध्ये पण दुसऱ्या वेळेस.
राजकारण याच्यामध्ये कोण करतंय का असं वाटतं तुम्हाला तुमच्या अन्याय?
त्यांनी माझ्या घरी येऊन डायरेक्ट घरात घुसले. माझे आई वडील पण नव्हते घरात, मी एकटीच होते. माझ्या राहत्या घरी आले आपटीला आणि घरात घुसून विकास धस आणि नितीन कोकणे यांच्यासोबत आणखीन एक माणूस होता, हे तिघ जण आले होते. घरात घुसले आणि मला आम्ही धसचे कार्यकर्ते आहोत, आम्ही अण्णांचे माणसं आहोत आणि आम्ही धस आहोत, धस आहोत, धस आहोत. त्यांची स्वतःची पण ओळख लपवून ठेवली होती त्यांनी. आणि एवढेच बोलायचे, धस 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 करून, आणि इतकं मोठ्या मोठ्याने ओरडून बोलायला लागले. मी हळूने बोला म्हणलं तरी हटकून हा ओरडू ओरडू बोलत होते. मला घाण घाण शिव्या देत होते. मलाचे मला दिले, वरून माझ्या घरच्यांना, घरच्यांचा काही संबंध आणि माझा संबंध फक्त त्या मुलाशी होता. ह्या ह्या माणसांचा माझ्या घरी यायचा काय संबंध किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा काय संबंध होता? आणि आरोपीला फरार का ठेवलं दोन महिनं? वाल्मिक कराड बावीस दिवस फरार म्हणजे सापडले नाही, तर मग एवढा मोठा इश्यू, एवढी मोठी बातमी तयार झाली. मग माझे दोन महिन्यांचं काय? माझे दोन महिने का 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 सापडू शकला नाही तो आरोपी? आणि मला खोटं बोलून का दूर ठेवलं हायकोर्ट पासून?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.